बेरोजगारी, खोटे जुमले, शिक्षण व्यवस्था, शेतकऱ्यांच्या धान्याला कवडीमोल किंमत, जातीयतेचे राजकारण, खोटे आश्वासन विरोधकांकडून केले जात असल्याने नागरिकांनी अशा भूलथापांना बळी पडू नये असे म्हणत शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला आहे. त्या लोहारा येथे महाविकास आघाडीच्या प्रचार सभेमध्ये बोलत होत्या. धाराशिवचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ लोहारा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या जाहीर सभेमध्ये उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे अधिकृत उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या कार्याचा लेखाजोखा देखील मांडण्यात आलाय. या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत मतदारांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यावेळी उपजिल्हाप्रमुख बसवराज वरनाळे, शिवसेनेचे तालुका प्रमुख अमोल बिराजदार, बाळासाहेब शेप, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष नरदेव कदम, बाबासाहेब जाधव, दीपक जवळगे, सुधाकर पाटील, नगरसेविका सलीम शेख, माजी नगरसेवक श्याम नारायणकर, श्यामसुंदर तोरकडे, बाबूराव शहापुरे, अनिल जगताप, रघुवीर घोडके, राऊफ बागवन यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Abbas Shaikh, MCN news, Lohara, Dharashiv.
आडवी पडती माल सगळा मालटाल आम्ही पोत्यात भरतो ना, आता आडतीला न्यायचं म्हणलं की भाव पुन्हा पुन्हा यांचे भाव तयार. अरे काय धंदा आहे बरं. याच्यावर ज्यावेळेला आम्ही प्रश्न विचारावे तर मोदींचा एकही भक्तुल्ला त्यांच्या प्रचार सभेत सांगत नाहीये की 15 लाख रुपयाचं काय झालं. एकही भक्तुल्ला सांगत नाहीये की अरे दरवर्षीच्या 2 कोटी बेरोजगारांचं काय झालं. एकही भक्तुल्ला सांगत नाहीये की शेतमालाच्या भावाचं काय झालं, महागाईचं काय झालं. याच्यावर प्रश्न विचारले की ते काय सांगतात माहितीये का? भाई और बहनों, हम आपको विश्वास दिलाते हैं, भाई और बहनों, मुसलमान परेशान हो रहा है. अरे काय का मुसलमान परेशान हो रहा है? ये किसको बता रही है? ये किसको हुल दे रहे हैं कि मुसलमान परेशान हो रहा करके? काय का मुसलमान परेशान हो रहा? अरे कुछ भी हुआ तो वो दिन भर काम कर रहा, मेहनत कर रहा, ठेला चला रहा, पान का ठेला चला रहा, स्क्रैप की गाड़ी चला रहा, कुछ भी काम कर रहा, मगर अपने खून पसीने की, अपने मेहनत की 1500 कमा कर अपने बीवी बच्चों को खिला रहा है ना. वो नहीं तुम्हारी तरह वो मैसेज मैसेज खेल रहा है. काय का मुसलमान परेशान हो रहा? आमच्या सगळ्या हिंदू असतील, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, ईसाई असतील, जैन असतील, लिंगायत असतील, सगळ्या भावांनी लक्षात घ्यावं. दादा हो, तुम्हाला येड्यात काढायचा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही विचार करा, जे लोक तुम्हाला हिंदू मुस्लिमच्या खेळात अडकू पाहतायत आणि मुसलमान परेशान हो रहा म्हणतायत, त्यांना प्रश्न विचारा, असं काही गणित आहे का की मुस्लिमाला 1250 रुपयाला गॅस मिळतो आणि हिंदूला काय 200 रुपयाला गॅस मिळतो? होय, अरे हिंदूला बी 1250 खर्चावे लागतात ना.
मुस्लिमाला 200 रुपये किलोनं तूर डाळ मिळते आणि हिंदूला काय 30 रुपये किलोनं मिळते होय? हिंदूला बी तेवढेच खर्चावे लागतात. मुस्लिमाला पोद्दार इंटरनॅशनलला किंवा अजून कुठल्या मोठ्या शाळेत जर लेकरू घातलं तर त्याला साधारणतः 1.5 लाख रुपये भरावे लागते आणि हिंदूला काय फुकट ऍडमिशन देईल होय? अरे, जी परिस्थिती इथल्या मुसलमानांची आहे तीच परिस्थिती इथल्या हिंदूंची पण आहे. पण भाजपाने जाणीवपूर्वक इथे जात आणि धर्मांमध्ये वाद पसरवले. मला आनंद आहे की निलेश राणे, नितेश राणे यांनी कितीही किती चिथावणीखोर भाषा केली असली तरी इथला मुसलमान भाऊ चिडला नाही, वैतागला नाही, त्या चिथावणीला बळी पडला नाही आणि दंगल होईल असा तो वागला नाही. उद्धव साहेब सत्तेत होते तोपर्यंत कोरोनासारखा महाभयंकर काळ असताना सुद्धा या महाराष्ट्रात एकही धार्मिक दंगल झाली नाही. हा आनंदाची गोष्ट आहे. जेव्हा भाजपच्या लक्षात आलं की हिंदू मुस्लिम दंगल होऊ शकत नाही, तेव्हा त्यांनी दुसरा डाव खेळला. राजे हो, अरे कालपर्यंत आपण गुन्ह्या गोविंदांना नांदत होतो. कालपर्यंत गावगाड्यामध्ये इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, गिसाडी, कैकाडी, पारधी सगळी एका गावात नांदत होती. गावगाड्याची विण कशी शाबूत होती. पण फडणवीसांनी काय कावा खेळला आणि मराठा विरुद्ध ओबीसी केले. गावागावामध्ये दुफळीचं वातावरण तयार केलं, गावागावामध्ये पार्ट्या पाडल्या. कालपर्यंत आमचा ओबीसीतला दोस्त जे ज्यानं कधी आमच्या आईला खांदा दिला असेल, आम्ही त्याच्या बापाला खांदा दिला असेल, ज्यानं आमच्या लग्नात अगदी पळू पळू बुंदी वाटली असेल, ती आमचा ओबीसी भाऊ आमचा दुश्मन वाटायला लागला आणि ओबीसी भावाला मराठा दुश्मन वाटायला लागला. मराठा आणि ओबीसी वाद निर्माण करण्याचं पाप या राज्यात कुणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांनी केलं.